आपण सगळेजण दिंडोरी लोकसभेच्या निमित्ताने आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहेत. या व्यासपीठावरती आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, अनिल देशमुख साहेब, आदरणीय शेटे साहेब, शिवसेनेचे आमदार व सर्व उपस्थित मंडळी आणि आपले उमेदवार.
या ठिकाणी मांडायच्या आहेत.
आता पाऊस येतोय आणि माझ्या मनामध्ये सहज आली, स्वागताला आली पावसाची सर आणि खासदार होणार भगरे सर. हा एक शुभ शकून मला असं वाटतं की आज नभातून ही गर्जना मेघांनी केलेली आहे की आपल्या दिंडोरी लोकसभेमधून दिल्लीला जर कोणाचं पाठवायचं असेल तर आपल्या मांडीला मांडी लावून बसणारा माणूस, आपल्या हक्काचा माणूस, आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस, कुठलीही घराणेशाही नसलेला आदरणीय भगरे सरांना आपल्याला दिल्लीत पाठवायचं आहे. बांधवांनो, वेळ कमी आहे, परंतु ही निवडणूक ऐतिहासिक आहे. तुम्हाला जर संविधान वाचवायचं असेल आणि या देशामध्ये लोकशाही चालवायची असेल तर आपल्याला तुतारी वाजवावी लागायची आहे, म्हणून ही आपल्याला निवडणूक हातात घ्यायची. काल आम्ही कळवणला होतो. कळवणला अतिशय चांगली सभा आपल्या सर्वांच्या सोबत आम्हाला करता आली. गावित साहेब तिथे होते, आमचे कोंडाजी मामा होते, सर्व मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते. मला आवर्जून हा लोकसभा मतदारसंघ एका आदिवासींसाठी आहे आणि मला तुम्हा पाड्यामध्ये राहणाऱ्या, वस्तीवर राहणाऱ्या भटक्या लोकांचा आणि जंगलामध्ये राहणाऱ्या लोकांचा सार्थ अभिमान आहे आणि हा तुमचा हक्क आहे. परंतु आज मोदीजी आले, मोदीजी काय गप्पा करतायत? मोदीजींना तुम्ही पहिल्यांदा विचारायला पाहिजे होतं, कांदा तर विचाराच, पण जेव्हा या देशाचं सगळ्यात मोठं सभागृह संसदेमध्ये उद्घाटन करायला गेलात तेव्हा आमची आदिवासी भगिनी द्रौपदी मुर्मू का नव्हत्या हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. का नव्हत्या? आदिवासी राष्ट्रपती म्हणून त्यांना तुम्ही घेता आणि उद्घाटनाला चालत नाहीत, ही तुमची नियती आहे, हे तुमच्या मनातलं धोरण आहे.
आपण सगळेजण दिंडोरी लोकसभेच्या निमित्ताने.
हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. एवढ्यावर थांबले नाहीत ते, श्रीराम प्रभूंचा गर्जना करतात. अरे मी पण हिंदू आहे, लहानपणापासून सीता राम आम्हाला माहिती आहेत, परंतु यांच्या अयोध्येच्या मंदिरात सीतेला जागा नाही आणि नुसती सीतेला जागा नाही, यांना नटी आलिया भट चालते पण तुमच्या द्रौपदी मुर्मू चालत नाहीत. याचा हिशोब चुकता करा, हिशोब चुकता झाला पाहिजे. येणाऱ्या वीस तारखेला संविधान वाचवायचंय म्हणून, देशाची लोकशाही वाचवायची म्हणून आपल्याला तुतारी वाजवावी लागेल. तुम्ही बघा, हे महाराष्ट्रातच चाललं नाही, देशात जर तुम्ही नजर फिरवली तर झारखंडचे मुख्यमंत्री एक डायनामाइट, एक प्रखर नेतृत्व सोरेनजी जे आदिवासी आहेत त्यांना जेलमध्ये टाकायचं काम या लबाड थापाड्या मोदी शहांनी केलेलं आहे. म्हणून यांना जागा दाखवा हे सांगण्यासाठी मी इथं आलेली आहे. का नाही, आज भारतीताई पवार माझ्या भगिनी आहेत, मला त्यांचा आदर आहे, परंतु चुकीला माफी महाराष्ट्रात दिली जात नाही. ताई, तुम्ही खासदार आहात, तिथे मंत्री आहात, जर तुमच्या जागी मी भगिनी असते आणि माझ्या आदिवासी भगिनीचा अपमान, राष्ट्रपतीचा अपमान मोदीजींनी केला असता, मी तोंडावर राजीनामा फेकला असता. कारण ही मतदारसंघाची अस्मिता आहे. तुम्ही खासदार कुणामुळे होता? या लोकांमुळे होता, तुमच्यामुळे. तुम्ही मतदान करता, तुमचं पवित्र मतदान, आणि ही जनता पन्नास खोक्यामध्ये विकली जात नाही. ते माजलेले बोके वेगळे आहेत, परंतु ही निष्ठावान जनता आहे, स्वाभिमानी मतदार आहे. म्हणून तुमच्या तुमच्या स्वाभिमानाची किंमत, तुमच्या मताची किंमत तुमचा माणूस भगरे सर करणार आहेत. म्हणून तुतारी घ्या. रामकृष्ण हरी. परंतु संत तुकारामांनी म्हणलेलं आहे, भले तर देऊ काशेची लंगोटी आणि नाठाळाच्या माती हाणू काठी. म्हणून तुम्हाला सांगते, वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. जास्त बोलत नाही, खूप मान्यवर आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय अहिल्या, जय शिवराय.